नमस्कार, मी तुमची लाडकी Smita Satpute. मला एकच म्हणायचं आहे की खूप लोकांनी मला मेसेज बी करतात आणि बोलतात पण की ताई तू बिग बॉसमध्ये गेली असती तर आम्हाला बघायला खूप इंटरेस्ट आला असता. बात बरोबर तुमचं पण भावांनो, पण कसं आहे आपण कोणाच्या मागं लागू नाही शकत ना की मला घे मला घे घाला घे. पण मला एकच म्हणायचं आहे, किती लोकांना इंटरेस्ट होता, मी गेली असते तर किती लोकांना आनंद झाला असता आणि किती लोकांना मजा आली असती बघण्यासाठी बिग बॉस. खरं सांगा हो का, काय काय असं ना, मी तुमची राणी, मला माहिती आहे सगळेजण मला पसंत करतात, काय लोक पसंत नाही करत, पण पसंत ना करणारे लोक पण त्यांना मजा आली असती माझं बिग बॉस बघायला, बरोबर आहे का नाही? कारण की मी कॉमेडी करते, एन्जॉय करते, खूप लोकांना हसवते, सगळे अक्क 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 ऑल इंडिया सगळ्यांना माहिती आहे. मला एकच म्हणायचं आहे, मला घेतलं नाही म्हणून मला राग नाही आला, मी पुढच्या वर्षी जाईन, त्याचं मला काही गम नाही. मला माझ्या मनात आलं तर मी काय से काय होऊ शकते. पण मला एकच म्हणायचं आहे की किती लोकांना वाटत होतं की स्मिताने बिग बॉसमध्ये जायला पाहिजे होतं आणि बघायला इंटरेस्ट आला असता, त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, बरोबर आहे का नाही भावानं? मला काही म्हणजे राग नाही आला, काहीच नाही आला, काहीच नाही आला मला. हो का, तुम्ही मला कधी बी बोलवू शकता बिग बॉसमध्ये आणि कधी पण एन्जॉय मी करू शकते आणि मी लोकांना हसवते, लोकांचं जो बी आहे टेन्शन दूर करते. मी कधी कोणाच्याबद्दल वाईट विचार करत नाही, काहीच नाही. पण मला एवढंच म्हणायचं होतं, मला पण घेतलं असतं बिग बॉसमध्ये तर मला पण म्हणजे मजा आली असती आणि तुम्हाला बघण्यासाठी सुद्धा खूप मजा आली असती. जिंकायचं तर ते नंतर बघितलं असतं, पण एन्जॉय केलं असतं भरपूर आणि भरपूर लोकांनी खुशी भेटली असती. भावांना तुम्हाला वाटतंय ना की मी बिग बॉसमध्ये जावावं, चांगले मार्क मिळवावं आणि जिंकून बाहेर यावं, तर सगळ्यांनी सपोर्ट करायचा मला, ठीक आहे? आणि एन्जॉय करायचं फुल कॉमेडीमध्ये. मुंबईची राणी तुम्हाला एकदम एन्जॉय करून दाखवणार. आणि जास्त जास्त शेअर करा माझा व्हिडिओ. ह्या व्हिडिओ बिग बॉसपर्यंत बी गेला असताना पण बघायला गेलं ना, हे मला कोणाला राग म्हणजे मला कोणाबद्दल वाईट नाही बोलायचं, पण एकच म्हणायचं आहे, बिग बॉसमध्ये जर ह्या लोकांना घेतलं असतं, जसे ती टिकटॉकमध्ये काही लोकं होती त्या लोकांना घेतलं असतं ना, ह्या वर्षी बिग बॉस बघायला लय मजा आली असती. मी नावं कुणाची घेत नाही, पण जेवढी आहेत ना टिकटॉकमध्ये जेवढी लोकं होती ना, सगळ्यांना तुम्ही बोलवा, बघा तुमचं बिग बॉस कसं गाजतंय. मग ती कुणी का असणार, माझा दुश्मन का असणार, कुणी का असणार, मला काही वाईट वाटणार नाही. सगळ्यांना घ्या बिग बॉसमध्ये आणि बघा तुमचं बिग बॉस किती मस्त चालतंय एकदम, बरोबर आहे का नाही? एकदम एन्जॉय मस्त करतात सगळेजण, कोणी पण जिंकून दे, मला त्याचा काही गम नाही. पण मला एवढंच म्हणायचं आहे की जी लोकं टिकटॉकला होती त्या लोकांना तुम्ही घेऊन बघा काय तुमचं बिग बॉस पळेल. पण जिंकणार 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 कोण? स्मिता शिवर आहेच कोण, बरोबर आहे का नाही भावांनो? हा व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा आणि हे नितीश सरांपर्यंत जायला पाहिजेत. नितीश सर ते आहेत ना काय देश देशमुख साहेब, मला एवढं काही माहीत नाही बघा, मी जास्त कोण सोशल मीडिया हे काही नसते एकदम, म्हणून मी सांगते सर तुम्ही जर सांगते तसं तुम्ही करात असन तर बिग बॉस लय भारी चालन. बघा करून बघा, अजून पण टाईम नाही निघून गेला काय, पण पुढच्या वर्षी नक्की घ्यायचा मला.